नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि आजच्या दिवशी खूप साऱ्या सेवा आणि उपाय केल्या पाहिजेत, केलेल्या चांगल्या असतात असं म्हटलं जातं. अक्षय म्हणजे कधीही न संपणारा, म्हणून आपण ज्याही सेवा किंवा उपाय करतो त्या आपल्याला कायम लाभतात आणि त्या कधीच आपल्याकडून नष्ट होत नाहीत. त्याच्यामुळं आपल्याला जितके शक्य होतील तितक्या सेवा करायच्या आहेत आजच्या दिवशी. असं म्हणतात की श्रीकृष्णांनी पांडवांना सांगितलं होतं की आजच्या दिवशी तुम्ही जितक्या सेवा करताल तितका तुम्हाला जास्त चांगला लाभ होईल आणि त्यामुळेच मग आजच्या दिवशी भरपूर अशा सेवा केल्या जातात. लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा, त्याचबरोबर आपल्या पितरांची सेवासुद्धा आज केली जाते. तर त्याचप्रमाणे मी पण सुरू केलेलं आहे. सकाळ सकाळ पहिल्यांदा काही उपाय करत आहे, तर त्यातलं सकाळी सकाळी पहिलं तर झाडझोड आणि बाहेरचं सगळं स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे छान असं. आणि त्याच्यानंतर मग बाहेरचा दरवाजा वगैरे, उंबरठा हे सगळं स्वच्छ मी पुसून घेतलेलं आहे. बाहेरचं फरशी वगैरे धुवून सडा टाकून वगैरे घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग बारी आहे ती म्हणजे आतली, तर आतलंसुद्धा मी सगळं स्वच्छ झाडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही पाहिलंच असेल मी फरशी पुसायच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि खडे मीठ टाकलेलं आहे. थोडंसं लिंबूसुद्धा टाकायचं असतं, पण लिंबू काही नव्हतं म्हणून नाही टाकलेलं. तर त्याच्याने आपल्याला आज आपली फरशी जी आहे ती स्वच्छ करायची असते. त्याच्याने आपलं मीठ वगैरे जे असतं तर त्याच्याने ना निर्जंतुकीकरणसुद्धा होतं आणि निगेटिव्हिटीसुद्धा दूर होते. तर त्याच्यामुळेच फरशीमध्ये ते टाकून आज स्वच्छ करायचे असते फरशी. आणि मग फरशी वगैरे स्वच्छ करून झाल्यानंतर मग मी अशा पद्धतीने आपलं किचन ओट्याच्या समोर जे काही भिंत असते तर त्या भिंतीवरती आपल्याला अशा पद्धतीचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे शुभचिन्ह म्हणून. कारण का किचनमध्ये आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि आज लक्ष्मीची पूजा म्हणजेच अन्नपूर्णेची पूजासुद्धा व्हायलाच पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे छान असं. जे काही निगेटिव्ह शक्ती जे काही येत असतात तर ते स्वस्तिक वरती त्यांचं स्वस्तिक आपल्यामध्ये खेचून घेत असतात आणि तिथंच थांबवत असतात. त्याच्यामुळे त्याच्यानंतर मग मी हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे. उंबरठ्यावरती छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि आता मी पूजा करत आहे. उंबरठ्याची हळदी कुंकू वगैरे अगरबत्ती दिवा लावून आणि नमस्कार करून. तर अशा पद्धतीनं आपल्याला सकाळी सकाळी पहिलं अक्षय तृतीयेचं हे रुटीन आपलं असलं पाहिजे.
असं म्हणतात आणि मी त्या पद्धतीनं ते केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आज पितरांचा दिवस असतो, तर त्याच्यामुळे आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ म्हणजे मी तर जेवण वगैरे नैवेद्य ते काय बनवत नाही, कारण का आज सासरे वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी माझे जे सासू सासरे आहेत तेच बनवतात, तर त्याच्यामुळे मग मी डबल डबल होईल म्हणून नाही बनवत.
प्रसन्न जगतीर्थ ओम नमो वासुदेव सर्वं सर्वं विभूतस्य पितृसूक्तस्य वामन ऋषिः देवता
पण मी जे काय पितृसूक्त किंवा पितृस्तोत्र म्हणून असतं तर त्याचं मी पठण करत आहे की पितरांच्या आपल्या स्मरणार्थ म्हणून आपण जर का त्यांच्या स्मरणार्थ काही सेवा केली तर ते आपल्याला आशीर्वादच देतील, वाईट तर काहीच करणार नाहीत.
जगद्भूत भूतेभव्य देवता
म्हणून मी त्यांच्या स्मरणार्थ आपली थोडीशी सेवा करत आहे.
नमस्ते
आणि इथं मग मी तेच पितृस्तोत्र आणि
हरीश हरि हस्ते लोकांचा
पितृसूक्त हे वाचत आहे. तर ते ना आपल्या जे काही नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये आहे ते, तर तेच मी वाचत आहे आता.
पूर्वचरण
आणि मग ते वाचून झाल्यानंतर मग आणि आपल्याला हे जे आहे ते दक्षिण दिशेकडे तोंड करून वाचायचं आहे, म्हणून मी अशा पद्धतीने इथे हॉलमध्ये बसून दक्षिण दिशेला तोंड करून ते वाचत होते. आणि मग ते वाचून वाचून वगैरे झाल्याच्यानंतर मग आपल्याला देवाची सेवा सुरू करायची आहे. पहिल्यांदा आपल्याला पितरांची सेवा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवाची सेवा करायची आहे. तर देवाच्या सेवामध्ये ना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आजच्या उपायांपैकी हा एक महत्त्वाचा उपाय आहे की आपल्याला जे असतात देव वगैरे, तर ते देव आपल्याला स्वच्छ घासून वगैरे घ्यायचे आहेत. तर तीसुद्धा खूप महत्त्वाची सेवा आहे, उपाय आहे आजच्या दिवशीचा. जर का तुम्ही अमावस्याला वगैरे केलं असेल तर नाही केलं तरी चालेल, पण मी मात्र अमावस्याला केलेलं नव्हतं, म्हणून मी आज देव स्वच्छ करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता पुढे म्हणजे मी देव स्वच्छ करत आहे. तर मी देव स्वच्छ करण्यासाठी ना,
श्रेष्ठ केन नो जगदागमपुरुषः पराम.
आणि आता सगळं आवरून झाल्यानंतर जी बारी येते देवांची, तर आता अमावस्याला काही मी अमावस्याच्या दिवशीच आले, इकडे तिकडे चालू होतं, त्याच्यामुळे मला देव साफ करणं झालं नव्हतं, म्हणून आज मी देव साफ करते आणि आज सुद्धा करायलाच पाहिजेत.
तर आता इथे मी देव स्वच्छ करायला काढलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता तसे काय देव माझे जास्त खराब झालेले नाही आहेत किंवा काळे काळे नाही आहेत, कारण मी दर अमावस्याला ते स्वच्छ करतच असते नेहमी. आणि देव स्वच्छ करण्यासाठी ना मी ते पंचामृतच बनवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानेच मी देव साफ करत आहे.
इथे ना हे देव साफ करण्यासाठी मी पंचामृत बनवलेलं आहे आणि लिंबू घेतलेला आहे.
अशा पद्धतीचं लिंबू एक मिळालं मला, सुकलेलंच होतं जरासं, पण असू दे म्हटलं, कामाला येतं, म्हणजे योग्य वेळेला काहीतरी जुगाड करून आपण करून घ्यायचं काम आहे ते.
लिंबू थोडं थोडं सुकलेलं आहे, पण ठीक आहे म्हटलं आता चला याच्याने साफ करूया.
आणि अशा पद्धतीने पंचामृत लावून लावून ते लिंबाने देव स्वच्छ करायचे आहेत, तर छान निघतात अशा पद्धतीने देव. आणि असं म्हणतात की पितांबरी वगैरे लावून म्हणजे ते केमिकल वगैरे लावून आपल्याला देव साफ करू नये, कारण आपण देवांमध्ये जेव्हा आपण घरामध्ये मूर्त्या वगैरे आणतो तर तेव्हा आपण त्यांच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली असते, त्याच्यामुळे त्याला केमिकल वगैरे न लावता आपण स्वच्छ न लावता आपण स्वच्छ करावं. तर त्यामुळं मी पंचामृतने इथे देव स्वच्छ करत आहे. थोडंसं दही आंबट पाहिजे पंचामृत बनवताना, हे देव साफ करतानाचं, आणि लिंबू, त्याच्याने खूप छान असं देव निघतात लगेच. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने मी सगळे देव जे आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता की देव छान असे निघालेले आहेत. श्रीयंत्र जे आहे ते त्याच्यावरती ते खाचांमध्ये कुंकू बसलेलं असतं, तर त्याला काय मी ब्रशने साफ केलेलं नाही, त्याला थोडंसं ब्रशने साफ करावं लागतं तेव्हा ते एकदम क्लीन होतं. तर आत्ता मी फक्त लिंबाने साफ केलेलं होतं, त्यामुळे ते पूर्ण कुंकू वगैरे निघालेलं नव्हतं. आणि मग त्याच्यानंतर मग मी देव वगैरे स्वच्छ करून झाल्यानंतर मग मी अशा पद्धतीने देवाची पूजा वगैरे सगळी मांडून पूजा करून घेतलेली आहे. कलश वगैरे साफ केला. आजच्या दिवशी कलशातलं पाणीसुद्धा बदललेलं आहे. त्याच्यानंतर मग कलशावरती स्वस्तिक वगैरे काढून अशा पद्धतीने छान असं 5 रेषा मारून ते सुद्धा मांडून घेतलेलं आहे कलश. आणि त्याच्यानंतर मग मी सगळे देव मांडून त्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. मी कसली भारदस्त महिला होत चाललेली आहे, म्हणजे अंगाने असं मला म्हणायचं आहे. तर म्हणजे असं वाटत नाही एवढं, पण व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर खूपच जास्त म्हणजे मला स्वतःला तरी वाटतंय. पण आता काय करणार, मला पण नको आहे हे, पण असं माझं शरीर आहे की हवा जरी खाल्ली तरी ते माझ्या शरीराला लागते असं मला तरी वाटतंय. कारण किती प्रयत्न केले तरी ते कमी व्हायचं सोडून वाढतच जातं आहे. आणि अशा पद्धतीने तर तुम्ही पाहू शकता की छान अशी देवपूजा करून झालेली आहे. हार आणि फुलं मी यांना आणायला सांगितलेले होते, पण ते घेऊन येत होते, अजून आणण्यासाठी त्यांना वेळ होता, तोपर्यंत माझी पूजा
आता ना मी इथे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणार आहे. तर श्री सुक्तमचं पठण करत करत मी कुंकुमार्चन करणार आहे. श्री सुक्तम. हरि ओम. हिरण्यवर्णाहरिणीं सुवर्णरजतचरां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्धेयं गामश्वं पुरुषानहं स्वाहा. अश्वपूर्वां रत्नमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये शर्मादेवी जुषतां स्वाहा. कां सुस्मितां हिरण्यप्राकारां माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं स्वाहा. चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नशतात्वावृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तवृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाच्च बाह्य अलक्ष्मीः स्वाहा. उपैतु मा देवसख कीर्तिशमनिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धि ददातु मे. क्षुप्तिपासामलाज्येष्ठा लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धि च सर्वानिरुद्ध मे गृहा.
निर्नुद मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करिष्णीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवे श्रियं स्वाहा। मनसः कामना कुन्तीं वाचः सत्यमसि मयि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रियः श्रयता यशः स्वाहा। कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वायस्मे कुले मात्र पद्ममालिनीं स्वाहा। आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लितवस मे गृहे नीच देवी मातरं श्रियं वायस्मे कुले स्वाहा। आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लितवस मे गृहे नीच देवी मातरं श्रियं वायस्मे कुले स्वाहा। आद्रां करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा। आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा। तां आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहं स्वाहा। यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहं सूक्तं पञ्चदश श्रीकामः सतत जपेत स्वाहा। फलश्रुति पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्य लभाम्यहं स्वाहा। अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभता देवी सर्वकामाश्वदेहि मे स्वाहा। पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिय पद्मदलायताक्षि विश्वप्रिय विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्ममयि सन्निधस्व स्वाहा। पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तिष्वादिगवैरतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्त करोतु मे धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्योधनं वसुः धनमिन्द्र धनम् अस्तु मे वेनतेय सोमं पिबं सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः स्वाहा। न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न शुभा मतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तजपेत स्वाहा। सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं स्वाहा। विष्णुपत्नी क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमामि च्युतवल्लभां स्वाहा। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा। श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यविधात शोभमानमहिमते धान्यं धनं पशु बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु इति श्रीसूक्तं स्वाहा।
तर अशा पद्धतीने मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असते. आणि त्याच्यानंतर मग इथे हार फुलं वगैरे आणल्यानंतरचा हा म्हणजे व्हिडिओ मी थोडासा शूट केला होता. हार वगैरे छान घातले कलशामध्ये, फ्रेश असे पानं घातले की किती प्रसन्न आणि छान असं वाटतं. इथे माझ्याकडे खाली विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा पाय दाबतानाचा फोटो आहे, तर त्यालासुद्धा हार घातलेला आहे.
वेङ्कटेशस्तोत्रम्.
त्याच्यानंतर मग व्यंकटेश स्तोत्राची सेवा मी केलेली आहे.
वेङ्कटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः सङ्कर्षणो निरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो वेङ्कटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वरोत्तमं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
व्यंकटेश स्तोत्र झाल्यानंतर आपले स्वामी चरित्र सारामृतचे रोजचे 3 अध्याय वाचलेले आहेत. तर तशी तर देवा सेवा पूर्ण करायला पाहिजे होती, आज पूर्ण वाचायला पाहिजे होतं, पण बाकी दुसऱ्या पण सेवा खूप होत्या आणि कामं पण असतात, त्याच्यामुळे मग नाही 3च अध्याय वाचले.
दुर्गे दुर्घटवारी तुझे संसारी नाथ नाथे आंबे करुणा विस्तारी.
आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे झाली.
दुर्गे दुर्घटवारी तुझे संसारी नाथ नाथे आंबे करुणा विस्तारी.
आणि आरती वगैरे करून घेतल्याच्या नंतर मग आजचा दिवस तर लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचाच असतो, त्याच्यामुळे मग मी आज ना
वारी वारी जय मंगलमाते वारी आरी तुझे माता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय त्रिभुवन भुवनी माता जय सेनाई.
पुढे जाऊन तुम्ही बघू शकता तुळशीपत्राची म्हणजे 11 तुळशीपत्राची ही सेवा केलेली आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आपले जे बाळकृष्ण असतात तर
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
त्यांना मी हे 11 वेळा तुळशीपत्र वाहिलेले आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा मंत्र जाप करत.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय.
आणि सकाळच्या वेळेत एवढ्या सेवा केलेल्या आहेत आणि आता जवळपास 10 वाजून गेले होते, तर त्याच्यामुळे मग आता वेळ झाली ती म्हणजे स्वयंपाकाची, कारण हे केल्याशिवाय तर आपल्याला पर्यायच नसतो. तर मी थोडंसं म्हणजे अगोदर करून घेतलं आणि मग शूटला सुरुवात केली होती. तर मी सेवा चालू असताना मी डाळ शिजवायला ठेवलेली होती आणि डाळ शिजून झाली. मग त्याच्यानंतर मग सगळ्या सेवा करून झाल्यानंतर मग मी पीठ मळलेलं आहे आणि ते भाताचं कुकर लावलेलं आहे आणि जे डाळ आहे तर ती डाळ आता मी थोडीशी मॅश करून मग त्याच्यामध्ये गूळ टाकून ती परतवायला ठेवणार आहे. आणि ती परतवून झाली की मग आपलं जे काही स्वयंपाक असतो ते सगळं आटपून घेणार आहे. आंब्याचा रस पण मी ह्याच्या अगोदरच करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे थंड होण्यासाठी. आणि पीठ मळलं, भाताचा कुकर लावला आणि त्याच्यानंतर मग मी पुरण परतवायला घेतलेलं आहे. आणि नेमकी ना की लाईट गेली होती आज ना, माझं आमटीचं वाटण राहिलं होतं आणि बराच वेळ लाईट गेली, त्याच्यामुळे मी बाकीचे सगळे कामं करून घेतले अगोदर बिना वाटणाचे जे म्हणजे मिक्सरचे होते ते. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने तर पोळीचा एक व्हिडिओ काढावं म्हटलं तर तेवढ्यातच ते म्हणजे एका साईडने पोळीची वाफ जायला लागली आणि छान फुगलेली पोळी पण एका साईडने लगेच वाफ जायला सुरू झाली आणि व्हिडिओ काढतानाच मग ते बरोबर तरी पण छान अशी फुगलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आपलं पुरणपोळी, आमटी, भात, आंब्याचा रस, पापड भजी अशा पद्धतीचा नैवेद्य मी स्वामींना दाखवून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर वेळ झालेली आहे ही सायंकाळची. तर सायंकाळी मग जवळपास 6-6:30च्या दरम्यान दिवाबत्ती वगैरे केली परत आणि मग परत राहिलेल्या सेवांना मी सुरुवात केलेली आहे.
श्रीसूक्तं हरि ओम. हिरण्यवर्णारणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं.
तर आता इथे संध्याकाळी मी परत कोणत्या कोणत्या सेवा केल्या तर मी 16 वेळा श्री सुक्तमचं पाठ केलेला आहे 16 वेळा.
यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनां च प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रद्धां विभीषितां तां संस्कृतां हिरण्यप्राकारां मार्दवीं ज्वलन्तीं प्रसुधां तर्पयन्तीं पद्मस्थां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मे रक्षतात् पावृणी.
त्याच्यानंतर मग मी सिद्धकुंजिका स्तोत्र एकदा वाचलेलं आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टकम मी 3 वेळा त्याचं पठण केलेलं आहे. त्याच्यानंतर मी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, त्याच्यानंतर 21-21 वेळा मी महालक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि नवार्णव मंत्र तर याचा जप केलेला आहे.
आदित्यवर्णं तपसोऽधिजातो सूर्यस्येषोऽधिदेवः यस्यर्लानि तपसा नदन्तु मायाञ्च रायाञ्च वायु अलक्ष्मीः उपेतुमादेव सर्वस्मिन् अननासः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमते ददातु मे.
आणि अशा पद्धतीच्या मी मला शक्य होतील तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न आजच्या दिवशी केलेला आहे. तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जसे तुमच्यावर पण कृपा हो, अगोदर तुमच्यावर होऊ देत आणि त्याच्यानंतर माझ्यावर होऊ देत, हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते.
क्षुत्पिपासामभयारिष्टा लक्ष्मीं नाशयाम्यहम्. अभूतिं समृद्धिं च सर्वान् वृणोतु मे गृहात्.
आणि अशा पद्धतीचा आजचा आपला हा व्हिडिओ होता.
गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करिष्णीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवेश्रियं.
तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा मला. आणि तुम्ही जर का नवीन माझा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
मनसः कामना कुन्तीं वाचः सत्यमश्रुतं पशूनां रूपमन्यस्य मयि श्रियः श्रेयसा यशः. कर्दमेन प्रजापेता मयि सम्भव कर्दम श्रियं वायस्मे कुले मातर पद्ममालिनी.
एक एक सबस्क्रायबरसुद्धा खूप खूप म्हणजे मोटिवेट करतं की व्हिडिओ बनवण्यासाठी आणि खूप आनंद होतो एक जरी सबस्क्रायबर वाढला तरी.
आभासी शतस्तुतानि चिकीर्तवस्मे गृहे नीतदेवीं मातरं श्रियं वायस्मे कुले.
तर त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा.
आर्द्रां करणीं यष्टिं सुवर्णहेममालिनीं सुधां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह.
आणि जर का तुम्हाला काही व्हिडिओमध्ये वाटत असेल, चुकीचं जरी वाटत असेल तरी मला कमेंट करून सांगत जावा, कारण चुकीच्या का होईना कमेंट मला याव्यात अशी मी तर वाट बघते, पण कमेंटच जास्त कोणी करत नाही.
आर्द्रां पुष्करीं पुष्टिं पुष्कलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं.
तर प्लीज मला कमेंटसुद्धा करत जावा.
यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं
चांगलं वाईट जे काय वाटत असेल तर ते मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगत जावा.
यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाशोऽश्वानन्यः पुरुषाणहं. यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयाद्याज्यमन्वहं. सूक्तं 15 श्रीकाम सतत जपेत. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि मग सायंकाळच्या ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर मग मी गेले होते शेजारी, काकूंनी बोलवलं होतं, त्यांच्याकडे ना चैत्रा गौरीची पूजा आणि हळदी कुंकू होतं, तर त्यासाठी.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च काय काय असतं, कसं कसं असतं.
तर हे आहे चैत्रा गौरी.
त्याच्याच निमित्ताने.
तर ही चैत्रा गौरीची पूजा केलेली आहे आणि ह्याच्याबद्दल आता आपल्याला तेजू थोडीशी माहिती सांगणार आहे, कशी असते, काय असते, कशाबद्दल असते.
Hello all of you. आज परीच्या मम्मी आमच्याकडे व्लॉग घेऊन आलेले आहे, ते पण चैत्रगौरीच्या हळदी कुंकानिमित्त. आणि चैत्रगौर ही बेसिकली उन्हाळ्यात म्हणजे चैत्र महिन्यातच केलेली जाते. शंकर आणि पार्वतीचं लग्न जेव्हा होतं त्या दरम्यान पार्वती माहेरी येते, तिचे डोहाळे पुरवले जातात. त्यानिमित्तानं कैरीची चटणी आणि पन्ह केलं जातं. पन्ह हे कैरीचं असतं, ज्याच्यामुळं शरीराला थंडावा पण मिळतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही आमची चैत्रगौर बघू शकता. याचा हळदी कुंकू असतं.
छान असं डेकोरेशन पण केलेलं आहे आणि स्वतःही छान अशी नटलेली आहे, छान साडी घातलेली आहे. आणि ह्या काकू आणि काकूंनी सुद्धा छान अशी साडी घातलेली आहे आणि छान दिसतात आणि खूप छान आहेत काकू.